श्वेता, तुला माहितीये, लोकसभेत मतदान करा आणि 50% सूट मिळवा.
आता हे खरं आहे, पण कशावरती 50% सूट? कारण ही अभिनव योजना कुठे कशी सुरू आहे पाहूयात या रिपोर्टमधून.
मतदान करा आणि 50% सूट मिळवा. फरसाण मालकाचा अभिनव उपक्रम. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी अनोखी योजना. 29 एप्रिलला मतदान करा, 50% सूट मिळवा. मतदान केल्यानंतर 30 एप्रिलला मिळवा 50% सूट. मुंबईत 29 एप्रिलला लोकसभेचं मतदान पार पडत आहे. त्यासाठी निवडणूक आयोगापासून सर्वच राजकीय पक्ष मतदान करण्यासाठी जनतेला आवाहन करतायत. मात्र मतदानाचा टक्का वाढावा यासाठी मुंबईतल्या भांडूपमधील एका व्यावसायिकानं अभिनव उपक्रम सुरू केलाय. स्वस्तिक फरसाण दुकानावरील हे बोर्ड पाहिल्यानंतर त्यांच्या अनोख्या आणि चांगल्या उपक्रमाची माहिती मिळते. 29 एप्रिलला मतदान करा आणि त्यानंतर 30 एप्रिलला फरसाणवर 50% सूट मिळवा अशी योजना दुकान मालक कीर्ती शहा यांनी सुरू केली. मतदान केल्यानंतर 50% सूट का दिली आहे हे कीर्ती शहा यांच्याच तोंडून ऐका.
धंदा वाढवायचा उद्देश बिलकुल नाही. आमचा एकच उद्देश आहे, त्याच्यामध्ये मतदान वाढलं पाहिजे आणि लोकांना सर्वांना आपला मतदानचा अधिकार आहे त्याचा उपयोग करणं पाहिजे. त्यासाठी आम्ही हे स्कीम राबवलेली आहे.
30 एप्रिलला मतदान केल्यानंतर बोटावरील शाई दाखवल्यानंतर तुम्हाला फरसाणवर 50% सूट मिळणार आहे. सेल वाढवण्यासाठी नाही तर मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी ही योजना असल्याचं शहा सांगतात. एकच दिवस ग्राहकांना 50% फरसाणात सूट मिळणार आहे.
29 तारीखला मतदान आहे. आम्ही 30 तारीख एकच दिवससाठी आम्ही स्कीम ठेवली आहे, कारण काय त्याच्यानंतर मतदानच्या निशाणी पण निघून जातात आणि एकच दिवससाठी आम्ही स्कीम ठेवलेली आहे. आणि त्या दिवशी जे पण काय आले, जेवढे पण त्यांनी कस्टमरला जेवढे पण पाहिजे असेल तेवढं टोटल आयटमवरती आम्ही स्कीम देणार आहोत.
फरसाणवर तब्बल 50% सूट मिळणार असल्यानं ग्राहकांनी शहा यांच्या योजनेचं स्वागत केलंय. नेहमीच शहा हे समाजोपयोगी उपक्रम राबवत असल्याचं ग्राहकांचं म्हणणं आहे.
हा चांगलाच उपक्रम आहे. ह्याच्या अगोदर पण त्यांनी भरपूर स्कीम इथे केलेल्या ज्या लोकोपयोगी चांगल्या होत्या. ह्यांचा प्रत्येक वेळी दृष्टिकोन हा समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन असतो. आता जे त्यांनी जे voting चं जे केलेलं आहे खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे.
इधर मैंने अभी ये स्कीम देखा तो मुझे ऐसा लगा कि भाई ये मतदान करने के लिए जो स्कीम लगाया हुआ है तो लोगों में जागृति आ रही है, बराबर है। वो जागृति के लिए उन्होंने एक प्रोत्साहन स्कीम रखा हुआ है।
मतदानाचा टक्का वाढावा यासाठी कीर्ती शहा यांनी सुरू केलेल्या अभिनव योजनेचं सर्व स्तरातनं कौतुक होत आहे. त्यामुळे ग्राहकांचा फायदा तर होणारच आहे, मात्र मतदानाचा टक्का वाढण्यासही मदत होणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने मतदान करून राष्ट्रीय कर्तव्य बजावण्याची गरज आहे, हेच या निमित्तानं सांगणं. Sumit Sawant, TV9 Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.